नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड ॲडमिशन संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. आपण यापूर्वीच सांगितलं होतं की बी एडची जी ॲडमिशन प्रोसेस आहे, कॅप रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे, तर यासाठी मुदतवाढ होणार आहे. नुकतीच पोर्टलवरती ही नोटीस आलेली आहे. तर पाहू शकता की बी एडच्या कॅप प्रोसेसच्या पोर्टलवरती अठरा जुलैपर्यंत कॅप नोंदणी करता ही मुदतवाढ झालेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कॅपमध्ये फॉर्म अनलॉक देखील करू शकता. तुमची जर कागदपत्रे चुकीची अपलोड झाली असतील तर ती पुन्हा अपलोड करून फॉर्म व्हेरीफाय करू शकता. तर सध्या फॉर्म व्हेरीफाय होण्याची प्रोसेस देखील पुन्हा नव्याने सुरू झालेली आहे. जास्तीत जास्त जे फॉर्म आहेत ते या दिवसांमध्ये व्हेरीफाय झालेले आहेत. तर अशा प्रकारे ही मुदतवाढ झालेली आहे. बहुतेक जे विद्यार्थी होते त्यांना अजून रजिस्ट्रेशन करायचं बाकी होतं. अंतिम वर्षामध्ये जे विद्यार्थी होते यांचा जर निकाल लागत असेल तर ते या तारखेपर्यंत नोंदणी करू शकतात, नसेल तर त्यांना पुढील कॅप राऊंडपर्यंत प्रतीक्षा करण्याची माहिती हेल्पलाईनवरती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे ही मुदतवाढ झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे बी एड करणार आहे, सी ई टी अंतर्गत ज्यांनी कॅप फॉर्म भरलेला आहे, तर यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोचवा. आता याच्यानंतर पुढची प्रोसेस काय राहणार आहे, तर यानंतर प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही जी मेथड नि तर यानंतरची पुढची प्रोसेस काय राहणार आहे, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच जी मेथड निवडायची आहे आणि त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म. अनेक विद्यार्थी विचारत आहेत आमचा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे, त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू झालेले आहेत का? तर सगळ्यांना एकच विनंती, अजून ऑप्शन फॉर्म सुरू झाले नाही आहेत. तर ऑप्शन फॉर्म म्हणजेच कॉलेजची प्रेफरन्स, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार जे कॉलेजेस आहेत ते तुम्हाला निवडून देण्याचं काम या ऑप्शन फॉर्मच्या माध्यमातून केलं जातं. तर याच्यामध्ये मेथड निवडणे आणि कॉलेजची यादी सिलेक्ट करणे, तर अशा प्रकारची दोनच कामे आता राहिलेली आहेत. आणि त्याच्यानंतर मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी कॅप राऊंड पहिला जो कॉलेजमध्ये ॲक्च्युअल ॲडमिशन घेण्याची प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. तर सध्या तरी अठरा तारखेपर्यंत मुदतवाढ झालेली आहे आणि पुढच्या कॅप प्रोसेस संदर्भात स्वतंत्र वेळापत्रक पोर्टलवरती येईल आणि या संदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल याच्या माध्यमातून तुम्ही आमच्या कनेक्टमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.